नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो, आज आपण बघा साधे आणि सोपे असे गुला हे बनवणार आहे, गुलगुले बनवणार आहे. गव्हाच्या पिठापासून गूळ टाकून असे गुलगुले बनवणार आहे. तर हे बघा, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे घेतलेलं आहे गूळ. आता हा गूळ बारीक आपण कुटून घेणार आहोत आणि हे गव्हाचं पीठ. तर कसे साधे आणि सोपे कसे गुलगुले बनवतात मी ते तुम्हाला दाखवत आहे. तर हे बघा मैत्रिणी, गुलगुले करण्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे. तर हे गव्हाचं पीठ आणि हा गूळ, गूळ बारीक करून घेणार आहोत. हे मीठ आणि ही बडीशोप, बडीशोप थोडीशी अशी आबडधोबड कुटून टाकणार आहोत आपण. आता कसे गुलगुले साधे आणि सोपे तयार करता करायचे आहे ते मी तुम्हाला दाखवते. त्या पद्धतीने तुम्ही करा, खा आणि मैत्रिणींना सबस्क्राईब करा आणि लाईक करा माझ्या चॅनलला. म्हणजे पुढची रेसिपी मी साधे आणि सोपे सोप्या रेसिपी मी तुमच्यापुढे घेऊन ये येणार आहे. तर बघा मैत्रिणी, ह्या पद्धतीने मी कसे गुलगुले बनवत आहे. गुलगुले म्हणजे गोड भजे. तर आता ते कसे बनवत आहे मी ते तुम्हाला दाखवते. तर प्रथम आपण बडीशोप बारीक करून घेणार आहोत आणि गुळ खलबत्त्यामध्ये मी ते बडीशोप आबडधोबड आणि गुळ बारीक करून घेणार आहे. बडीशोपले बारीक नाही करायचे, म्हणजे जास्त असं एकदमच तुकडे असं एकदम नाही, थोडे असे आखवट बी पाहिजे, म्हणजे आबडधोबड करणार आहोत. आता गुळ बी असं चांगला बारीक झालेला आहे आणि बडीशोप बी अर्धवर बारीक झालेले आहे. तर हे बघा, असे आपण बारीक करून घेतलेले आहे. तर आता बघा मैत्रिणींनो, आपण या टोपामध्ये हे असं गूळ आहे ना, गूळ टा गूळ आपण त्या खलबत्त्यात ठेचला ना तर त्या खलबत्त्यात हवा असं थोडंसं आपण हे पाणी त्या खलबत्त्यात टाकून घेतलं आहे ग्लासमध्ये. आता हे गुळाचं पाणी केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ना बघा म मैत्रिणींनो, आपण मीठ टाकलेलं आहे त्या पाण्यामध्ये. आता हा गूळ चांगला असा असा ढवळून घेऊया आपण, म्हणजे तो गूळ पूर्ण पघळला पाहिजे असा, नाही तर मग ते पिठामध्ये अशा गिठ्ठ्या गिठ्ठ्या येतात आणि तरंगतही बडीशोप आहे मैत्रिणींनो. तर आता आपण थोडं मैत्रिणी ह्या पाण्यामध्ये, गुळाच्या पाण्यामध्ये थोडंसं तेल टाकणार आहोत आपण. म्हणजे तेल टाकलं का बरं तेल टाकलं आपण, कारण आपण याच्यात तेल टाकलं आहे ना तर हे गव्हाचं पीठ आपण टाकू ना तर त्यावेळेस हे गुलगुले चांगले फुगतात. सोडा वगैरे कुठं टाकत बसायचा, सोडा आणि बिडा मी काही टाकत नाही. साधे आणि सिंपल गुलगुले बनवत आहे, ते खाऊन बघा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आता याच्यामध्ये आपण पीठ टाकणार आहोत.
आता हे पीठ आहे ना असं मस्त असं हलवून घेणार आहोत, घटून पूर्ण असं घट असं घटून घेणार आहोत. लय पातळ बी नाही काय नाही, असं एकदम मध्यम घटवणार आहोत ते, म्हणजे गुलगुले बी छान आणि असे मस्त आले पाहिजे. तर आता हे मस्त असे घटून घेतल्या जाईल, काही चांगले असे घटून घेते. तर मैत्रिणी इकडं मस्त असं तेल बी तापत आहे आपलं पीठ मस्त आता घोटून घेणार. हे बघा मैत्रिणी, असं आपलं हे पीठ गुलगुल्याचं मस्त असं घट्ट झालेलं आहे. लय पातळ बी नाही करायचं बरं का, असं एकदम मस्त घट्ट एकजीव झालेलं आहे. जर जास्त पातळ केलं तर ते छान असे येणार नाही. जर आपण घट्ट असं मस्त केलं तर छान वाटतं. आणि त्याच्यात बडीशोप टाकायची, कोणी बडीशोप टाकतं कोणी इलायची टाकतं, तर आपण बडीशोप टाकले आले आहे. साधे सोपे आपण गुलगुले बनवत आहोत. तर मैत्रिणी आता मी बघा तुम्हाला हे गुलगुले करून दाखवते. तेल बघा आपलं कसं मस्त तापलेलं आहे. तर हे गोल गोल असे गुलगुले आपले मी तुम्हाला दाखवते. भज्यासारखेच तोडायचे, पण हे कसे गोड भजे असतात गव्हाच्या पिठाचे. तर कोणी तुपामध्ये तळतं, कोणी गोडे तेलमध्ये तळतं, तर आपण साधे गोडे तेलमध्ये तो तळत आहोत. खमंग लाग खमंग बी लागतं आणि छान बी लागतं, पण तळले चांगले जातात. मस्त अशा अशा आता ते गुलगुले म्हणजे गोड भजे असे मस्त असे आता तळत आहे. तर ह्या बघा ह्या पद्धतीने गव्हाचं पीठ साधा आणि सोप्या रेसिपी आपल्या साधा आणि सोपा ह्या गुलगुले आपण बनवलेले आहे. मुलांना झटपट असे खाण्यासाठी आपण असे गुलगुले बनवू.
हो, कसे छान असे भाजत आहे बघा. तर असे खमंग असे गोड असे असे मस्तपैकी गुळाचं आपण गुलगुले बनवत आहोत. घरच्या घरी कसा गुळ असला आपलं काय नुसतं मैत्रिणींनो पीठ घ्यायचं, पटकन असे मुलांना बनवून द्यायचे, मुलं एकदम खुश होता. हे बघा कसे टप्प असे फुगलेले आहे आपले हे गुलगुले, कसे मस्त झालेले बघा. तर ह्या पद्धतीने असे गुलगुले बनवायचे. गुलगुले फुगता का तुम्हाला सांगू मैत्रिणी, कोणी काय बोलतं सोडा टाकता, सोडा नाही टाकायचा मैत्रिणी. आपण ते पीठ म पीठ हे करतो ना, मळतो ना, ते असं घट्ट करतो ना, त्यावेळेस त्याच्या चमचाभर असा तेल सोडायचं. तेल कोणचं गरम करून तेल सोडायचं, मग ते गुलगुले आहे ना मस्त असे टम असे फुगतात. हे बघा कसं असं टम असा मस्त फुगलेला आहे, ते असे फुगतात ते. आणि कडक असे मस्त कडकसर हळूहळू गॅसवर मंद गॅस करायचा, जास्त लाल झाल्यानंतर मंद गॅस करायचा. हे बघा कसे मस्त फुगलेले आहे, किती छान असे गुलगुले झालेले आहे. गव्हाच्या पिठापासून आणि गुळापासून आपण असे गुलगुले बनवलेले आहे. तर हे बघा आपले गुलगुले किती छान असे तयार झालेले आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. तर आता आपण हे गुलगुले काढून घेणार आहोत. छान असे मस्त फुगत आहे बघा. आता हे असे तळून घ्यायचे. बघा किती टप टमटम असे मस्त फुगलेले आहे. सोडा नाही टाकायचा, सोडा टाकल्यामुळे कसं होता ते हे होतात असे नरम होतात नंतर, मग ते नरम झाल्यावर काय चांगले नाही वाटत. आणि बिना सोड्याचे कसे नरम नाही होती, फुगता खूप. तेल टाकलं हे टाकलं ना आपण पीठ मळताना तेल, तर खूप फुगता असे. तर असे मस्त लालसर असे भाजून घ्यायचे. हे बघा किती छान असे टबक्के फुगलेले आहे बघा. हे बघा बघा गुलाबजाम सारखे फुगलेले आहे असे टप मस्त. तर ह्या पद्धतीने बघा मैत्रिणी असे गुलगुले बनवून बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आज मैत्रिणी मी तुम्हाला साध्या आणि सोपी झटपट बनणारी गुलगुल्याची रेसिपी दाखवलेली आहे. तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढची मी साध्या आणि सोप्या अशा रेसिप्या तुम्हाला घेऊन येईल. मुलांसाठी असं पटकन झटपट बनवायचं डब्याला किंवा त्यांना घरी खाण्यासाठी. शाळेतून मुलं आल्यावर म्हणतातच मम्मी मला हे दे, आई मला ते दे. तर फटदिशी असे गुलगुले वगैरे त्या कडाकण्या दाखवल्या काल मी तुम्हाला. आणि असे पदार्थ बनवून लेकरांना घालायचे. तर आता बघा आपले गुलगुले तयार झालेले, मस्त असे खमंग असे गुलगुले तयार झालेले आहे. तर आता आपण ते काढून घेऊया. मित्रांनो बघा असे मस्त असे किती फुगलेले बघा, गोल गोल असे आणि एकदम छान असे गुलाब गुलगुले आपण बनवले आहे. झटका असे पट, हे बघा किती मस्त असे गुलगुले बनवले आहे. या पद्धतीने तुम्ही गुलगुले बनवा आणि मुलांना चारा तुम्ही बी खा. मुलं शाळेतून आल्यावर मम्मी हे कर ते कर म्हणता, फट दिशी असे गुलगुले बनवायचे. काय लागतं घरच्या घरी आपलं गव्हाचं पीठ तर असतंच घरात, खाली गुळ आणि तेल आणि त्याच्यात बडीशोप टाकता, कोणी त्याच्यामध्ये इलायची टाकतात. तर आपण बडीशोप टाकायची, इलायची जर असली तर इलायची टाकायची, जे उपलब्ध असेल ते टाकायचं. मुलांना खमंग असे असे गुलगुले करून खाऊ घालायचे. लेकरं खुश आणि आपणही खुश. बघा असे बनवा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणी. झटपट अशी रेसिपी मी तुम्हाला घेऊन जाईल. तर बघा असे आपण आज गुलाब गुलगुले बनवलेले आहे. खमंग असे किती खावा असे वाटतील असे बनवलेले आहे. तर मैत्रिणी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करायचं विसरू नका मैत्रिणी. तर आता पुढच्या रेसिपीत मैत्रिणी आपण भेटू. धन्यवाद.